आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
नाही, ते अचानक आले ना, अचानक काढताय ते.
काय नुकसान झालं इथं?
आमची हे बघा किती नुकसान झालेली आहे.
कोपरगाव जवळील नगर मनमाड महामार्गावरील अतिक्रमणं भुईसपाट केली गेली आहेत. तर कोणतीही सूचना न देता अतिक्रमणं काढल्यामुळे नागरिकांची पळापळ झाली. बेट भाग ते पुणतांबा चौफुली या परिसरातील अनेक अतिक्रमणं प्रशासनानं जमीनदोस्त केली आहेत. अचानक राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या वतीनं दिवसभर कारवाई सुरू झाल्यामुळं अनेकांचे छोटे दुकानं, पत्र्याचे शेड, हॉटेल आणि इतर दुकानं भुईसपाट करण्यात आली आहेत. आज सकाळी अकरा वाजता शहरातील बेट भागात नगर मनमाड महामार्गालगत अचानक जेसीबी आणि इतर मशिनरीसह पोलिसांच्या फौज फाट्यासह राष्ट्रीय महामार्ग विकास महामंडळाचे संगमनेर येथील उपअभियंता अभिमन्यू जमाळे आले आणि त्यांच्यासमवेत त्यांच्या विभागाचे सहा कर्मचारी, अधिकारी, इतर सहा अधिकारी, एस ए यादव कंपनीचे वीस कर्मचारी यांनी महामार्गाच्या कामाला अडथळा ठरणारे अतिक्रमणं काढण्यास सुरुवात केली. बेट भागापासून अतिक्रमण केलेले अर्थात महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीवर केलेली कच्ची पक्की बांधकामं, पत्र्यांचे शेड, एका ट्रॅक्टर कंपनीचं शोरूम, खतांचं गोडाऊन, चहाच्या टपऱ्या, नाश्ता सेंटर आणि इतर छोटे मोठे व्यवसाय थाटलेल्यांची अतिक्रमणं जेसीबीच्या साह्यानं भुईसपाट केली गेली. अचानक आलेल्या फौज फाट्याला पाहून नागरिकांची पळापळ झाली. तर बहुतेक व्यावसायिकांना आपण अतिक्रमण करून व्यवसाय करतोय हेच माहीत नव्हतं. त्यांना वाटलं की ही जागा आपल्याच मूळ मालकीची आहे असं समजून त्यांनी दुकानं थाटली होती.
बेट नाका कोपरगाव येथे आमची अ, जागा आहे. चौऱ्याऐंशी चौतीस दोन नंबरचा अ, गट नंबर आहे आमचा. आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अचानक यांचे अ, अ, पथक येऊन इथं दमदाटी करून आमचं आमच्या वैयक्तिक जागेमध्ये अ, तोडफोड चालू केली यांनी.
कोणत्या विभागाचं पथक आहे?
हा नॅशनल हायवेचे लोक आहेत आणि त्यांना सेक्युरिटी, पोलीस पोलिसांची सेक्युरिटी आहे त्यांना.
तुम्ही नोटीस वगैरे दिली नाही, ती जाब विचारला तुम्ही अधिकाऱ्यांना तर काय म्हटलं?
त्यांच्याकडे काहीच कसलाच पुरावा नाही आम्हाला नोटीस दिल्याचा, कारण की नोटीसच दिलेली नाही तर त्याचा पुरावा द्यायचा काही विषयच नाही येत नाही.
आम्हाला जेवढा वेळ त्यांनी टाइम पण दिला नाही.
तोंडी सांगितलं होतं त्यांनी?
तोंडी नाही, काहीच नाही, कसलंच नाही, कसलंच काही सांगितलेलं नाही त्यांनी.
आम्हाला हे नुकसान भरपाई भेट.
नुकसान भरपाई आम्हाला त्यांनी दिली पाहिजे आणि अ, अ, आम्ही कोर्टात याबद्दल दाद मागितली जाईल.
ते अचानक आले ना, अचानक काढताय ते. ही पण आमची हे बघा किती नुकसान झालेली आहे.
काय नुकसान झालं इथं?
पत्र्याचं पूर्ण शेड पाडून टाकलंय. सूचना आली का आम्हाला आधी का तुम्ही काढून घ्या म्हणून? असं नसतं. आमची किती नुकसान झाली आहे, नुकसानाची भरपाई द्या आम्हाला पहिली. आम्ही उचलला असताना सगळं काही आमच्या हातात होतं तेवढं सगळं उचललं आम्ही.
भरपाई दिली दिली नाही, काही नाही, तसेच काढून घेतलंय.
हा, हे तर कसं काय उचलणार? लेडीज कसं काय उचलती नाही सगळं?
इथं लेडीजचा सुद्धा विचार केला नाही या लोकांनी.
लेडीज इथं विचार सुद्धा करते नाही. थांबा म्हणून.
आम्ही काढायला तयार आहे, त्यांना दोन मिनिटं थांबायला लावा.
सरकारी आहे ना, माहिती आहे आम्हाला, मान्य आहे ना सरकार. आम्ही नियम पण आम्ही काढतोय ना, सांगितलं आम्ही काढतोय म्हणून, तरी ते काढून राहिले. सुद्धा देऊ शकत नाही. हा कोणता नियम आहे? नोटीस द्यायच्या नाही, काही नाही, लगेच काढायला सुरुवात करताय. फोन मेसेज काहीतरी करायचं.
राष्ट्रीय महामार्ग विकास महामंडळानं यापूर्वीच महामार्गाशेजारील जमीन भूसंपादन केली होती. नगर मनमाड महामार्गाची एकूण रुंदी पन्नास मीटर आहे. त्यामुळं सध्याच्या महामार्गाच्या मधोमध माप घेऊन दोनही बाजूला पंचवीस मीटर रुंदीप्रमाणे पन्नास मीटरचा रस्ता रुंदीकरणासाठी खुला करत असल्याची माहिती उपअभियंता अभिमन्यू जमाळे यांनी दिली. आम्ही अतिक्रमण मोहीम राबवली नसून भूसंपादनाची रीतसर कारवाई केली आहे. संबंधित नागरिकांच्या मालकीची पूर्वी जमीन जरी असली तरी त्या जमिनीचा मोबदला भूसंपादनाच्या वेळी ठरल्याप्रमाणे दिला आहे. संबंधित जागेवर आता रस्ता रुंदीकरणाचं मोठं काम सुरू आहे. सावळी विहीर ते कोपरगावपर्यंत आठ पूर्णांक सहासष्ट किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालंय. त्यात पुणतांबा फाटा आणि बेटनाका येथे दोन भुयारी उड्डाणपूल बांधले जाणार आहेत. हे काम पुण्याच्या एस ए यादव कंपनीला एकशे तेवीस कोटींना दिलं गेलंय. तर बहुतांश ठिकाणच्या रस्त्याचं काम झालंय. केवळ एक पूर्णांक चारशे दहा किलोमीटर अंतर अर्थात पुणतांबा चौफुली ते बेट दरम्यानच्या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळं येत्या काही महिन्यामध्ये ते तातडीनं पूर्ण करण्याची लगबग सुरू आहे. तेव्हा आजूबाजूचे बेकायदेशीर केलेले बांधकामं काढण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली. यामुळं येत्या काही दिवसामध्ये कोपरगावकरांना शिर्डीकडे जाणारा रस्ता सुखकर होणार आहे हे निश्चित. Shankar Dupargude, C news Marathi, Kopargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.